लोकशाहीच्या पायाभूत तत्वांपैकी एक असलेली ग्रामसभा शहागड येथे अक्षरशः वादळी ठरली. ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या मूलभूत प्रश्नांवर ग्रामसभेच्या अध्यक्ष व सचिवांकडून समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने सभेत प्रचंड असंतोष व्यक्त करण्यात आला. ग्रामसभेची सुरुवात ग्रामसेवक अधिकाऱ्यांनी बालविवाह रोखण्याची शपथ देऊन व संबंधित हेल्पलाईन क्रमांक जाहीर करून केली. मात्र त्यानंतर ग्रामस्थांनी मांडलेले प्रश्न प्रशासनासाठी अडचणीचे ठरल्याचे चित्र दिसून आले. ग्रामस्थांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, पक्के रस्ते, भूमिगत गटारी, सार्वजनिक शौचालयांची अवस्था, गटारीतील सांडपाणी थेट गोदावरी नदीत जाणे, 2024 ते 25च्या वित्त आयोगातील निधीचा नेमका खर्च, तसेच जन्मदाखले वेळेवर न मिळणे अशा गंभीर मुद्द्यांवर जाब विचारला. मात्र या प्रश्नांवर ग्रामसेवक अधिकारी कोणतेही स्पष्ट उत्तर देऊ शकले नाहीत, असा आरोप ग्रामस्थांनी केला. विशेष म्हणजे कोणतीही पूर्वसूचना न देता ग्रामसेवक अधिकारी ग्रामसभा अर्ध्यावर सोडून निघून गेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. हे कृत्य म्हणजे जनतेच्या प्रश्नांपासून पळ काढल्यासारखे असल्याची संतप्त प्रतिक्रिया ग्रामसभेत उमटली. यावेळी अॅडव्होकेट गणेश शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारत चांगलेच धारेवर धरले. मात्र प्रश्नांची उत्तरे देण्याऐवजी अधिकाऱ्यांनी तेथून माघार घेतल्याचे दृश्य उपस्थितांनी पाहिले, ज्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या वादळी ग्रामसभेला सरपंच छायाताई जोगदंड, उपसरपंच अरबाज शेख, ग्रामसेवक अधिकारी राठोडसाहेब, नियुक्त पोलीस पाटील श्रीकांत शिंदे, लिपिक रमेश शिंगारे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष जम्मू सेठ, ॲडव्होकेट गणेश शिंदे, रजियोद्दीन पटेल, इम्रान खान, संतोष हरेर, मुबीन बागवान यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. लोकशाहीत ग्रामसभा ही जनतेचा आवाज मांडण्याचे सर्वोच्च व्यासपीठ आहे. मात्र शहागडमध्ये घडलेला प्रकार प्रशासनाच्या उदासीनतेचे आणि उत्तरदायित्वाच्या अभावाचे गंभीर उदाहरण ठरत आहे. जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत राहिल्यास लोकशाहीवरील विश्वास ढासळण्याचा धोका असल्याची भावना ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे.
तुम्हाला की आज इथं आपण कशासाठी बसलेला आहात?
आर्यव्रत न्यूज मराठीकरिता प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड.
आज रोजी म्हणजे गेली शहागड या बहुसंख्य मोठ्या एक 10 ते 15 हजार लोकसंख्या असलेलं आमचं नॅशनल हायवेवरचं गाव आहे आणि या गावामध्ये गेली 10 वर्षापासून आज रोजीपर्यंत शासनाच्या नियमानुसार वर्षाला 4 ग्रामसभा घेणे बंधनकारक असताना सुद्धा एकही ग्रामसभा इथल्या प्रशासनाने घेतली नव्हती आणि त्याच्याही तक्रार आम्ही BDO साहेबांकडे केल्यानंतर आज रोजीची ग्रामसभा घेतली गेली आहे. परंतु या ग्रामसभेमध्ये कुठलीच नियम आणि प्रोसिडिंग फॉलो केली गेलेली नाही याबाबत आणि आम्ही या सर्व गावकऱ्यांनी त्यांना जे प्रश्न पडले होते, त्यांना जी उत्तरं अपेक्षित होती ती त्या उत्तरापैकी एकही उत्तर इथल्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्याने वा या ग्रामसभेचे अध्यक्ष, सचिव यांनी आम्हाला दिलेली नाहीत. त्यामुळे आम्ही आज आणि जेव्हा आम्ही प्रश्न विचारले त्यावेळेस इथले अधिकारी इथून काढता पाय करून.